हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री आणि आज तुम्हाला घेऊन चाललेली आहे माझ्या छोट्याशा ग्रीन वर्ल्डमध्येच, म्हणजेच बाल्कनी गार्डनमध्ये. इथे प्रत्येक झाड माझं फॅमिली मेंबरसारखंच आहे आणि दररोज सकाळी यांच्यासोबत सकाळचे 5 ते 10 मिनिटांत घातलेला हा जो काही वेळ असतो ना, तो म्हणजे माझ्या दिवसातील सगळ्यात आवडता असा पार्ट. आज मी तुम्हाला दाखविणार आहे बाल्कनी टूर, ज्यामध्ये आलं थोडंसं cleaning, त्यानंतर एक कप चहा विथ my plants आणि सकाळच्या कामांमधील हे देखील बाल्कनीमधील थोडं काम, जे म्हणजे balcony cleaning असो, त्यानंतर झाडांवरची थोडीफार गळलेली पानं काढणं असो, पानांवरची धूळ साफ करणं असो. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया आपल्या बाल्कनी टूरला आणि त्यासोबतच थोडी झाडांची देखील cleaning करूया. मंडळी, झाडं सुंदर दिसायची असतील ना, तर मग त्यांना फक्त पाणी नाही तर थोडं प्रेम आणि स्वच्छ जागाही लागत असते. माती, धूळ, जुनी पानं आणि cleaning म्हणजेच फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जीचं ऑलवेज welcome असतं. सो त्या जागेमध्ये स्वच्छता असते, प्रकाश असतो आणि पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना, मग त्या ठिकाणी झाडं देखील दुपटीनं बहरत असतात. झाडांचं cleaning, त्यानंतर गळालेली पानं स्वच्छ करणे, यासोबतच सकाळचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे झाडांना पाणी देऊन घेणे. सध्या थंडीचा काळ सुरू झालेला आहे, दुपारी मात्र कडक ऊन असतं, तरी देखील झाडांना पाण्याची गरज तर असते. सो दररोज कुंडीत पाणी द्यावं, पण कुंडीतील माती ओलसर राहील इतपतच, कुंडीत पाणी साचणार नाही एवढी मात्र नक्कीच खबरदारी घ्यायला हवी. चला तर मग या ठिकाणी झाडांना पाणी देत देत आपण आपल्या टूरची सुरुवात करूया. सो सुरुवात करूया माझ्या पॉझिटिव्ह एनर्जी कॉर्नरपासून आणि ही आहे तुळस. रोज सकाळी तुळस पूजा असते आणि त्यानंतरच तिच्याजवळ आहे अपराजिताच्या निळ्या पांढऱ्या पर्पल रंगाची सुंदर अशी वेल, जी अतिशय ऑस्पिशियस मानली जात असते. सध्या अपराजिताच्या वेलीवर देखील पावडर मिल्ड्यूसारखा रोग आलेला आहे. सो त्याच्यावर देखील उपाय हा मात्र चाललेला आहे. सो रोजच्या रोज भरपूर अशी सुंदर आणि डार्क कलरमध्ये भरपूर अशी छान फुलं ही अपराजिताला येत असतात. सो याला भरपूर सूर्यप्रकाश हवा असतो, त्यामुळे माझी जी बाल्कनी आहे ती दक्षिणेकडे असल्यामुळे भरपूर सूर्यप्रकाश हा 12 नंतरचा दुपारचा येत असतो. त्यानंतरच या ठिकाणी सुंदर असा गणेश वेल आहे. सो गणेश वेलच्या पानांचा आकार हा गणपतीसारखा दिसत असतो, म्हणूनच हा जो गणेशवेल आहे हा माझ्या बाल्कनीची, याला लक्ष्मीच म्हणायला हवी. हे झाड केवळ सजावट नाही तर घरामध्ये शांती, प्राणवायू आणि डिवोशन देखील ठेवत असतं. सो याला देखील भरपूर सुंदर रोजच्या रोज फुलं येत असतात. अगदी बीपासून मी ही वेल ग्रो केलेली आहे आणि त्या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. सो ज्या वेलीला किंवा ज्या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश लागत असतो, सो अशी झाडं मी फ्रंट साईडला ठेवलेली आहे, जेणेकरून सूर्यप्रकाशची कमतरता या झाडांना येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी आहे जास्वंदी, लाल पांढऱ्या अशा दोन्ही व्हरायटीमध्ये ही झाडं आहे आणि त्यावर देखील खूप छान छान अशी फुलं येत असतात आणि ती फुलं पाहिली की मात्र सगळा थकवा हा नाहीसा होत असतो. सो हे एका रांगेत सगळी झाडं आहेत. त्यानंतरच या ठिकाणी आहे गुलाब, ज्याला मी अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने वाढवलेलं आहे आणि सध्या त्यावर जो काही रेड माइट्स असतो ना त्याचा अटॅक झालेला आहे आणि त्याच्यावर देखील स्टेप बाय स्टेप उपचार चाललेले आहेत. सो गुलाब, तुळस, त्यानंतर जास्वंदी, गणेशवेल, मोगरा ही सर्व झाडं फ्रंट साईडला ठेवलेली आहेत, कारण या सर्वांना 4 ते 5 तासाचा सूर्यप्रकाश हा हवा असतो. यानंतर आहे सदाफुली, जी नेहमी चेअरफुल असणारी आहे. त्यासोबतच मी माझ्याकडे 2 ते 3 रंगाच्या सदाफुली आहेत, ज्यामध्ये ही पिंक कलरची आहे आणि एक जी आहे ती देखील पर्पल शेडमध्ये आहे. सो यांना देखील भरपूर सूर्यप्रकाश हवा असतो आणि सूर्यप्रकाश असला की मात्र भरपूर या ठिकाणी फुलं देखील येत असतात. सो त्यानंतर त्याच रांगेत ज्या साईडने थोडा उतरता सूर्य जातो तसा सूर्यप्रकाश येत जात असतो आणि त्या ठिकाणी कमी लागत असतो. सो त्या ठिकाणी मी अशा प्रकारे ऑफिस टाईम असो किंवा जी झाडं ज्यांना कमी सूर्यप्रकाश लागत असतो अशी ती अगदी छोटीशी बारीक अशी लेन आहे त्या ठिकाणी ती सर्व झाडं मी ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडे पर्पल हर्ट असो किंवा बरीच अशी झाडं आहे ज्यांच्या रंगामुळे बाल्कनीला एकदम रॉयल असा लूक येत असतो आणि या सगळ्या फुलांमुळे देखील माझी बाल्कनी म्हणजे एक सुंदर असं छोटंसं स्वर्ग बनलेल्यासारखं आहे. सो आता घेऊया थोडं किचन गार्डन झोनमध्ये. सो या ठिकाणी ह्या प्लांटनंतर मी कढीपत्ता आणि ठेवलेला आहे आणि तो अगदी हिरवागार भरपूर पानांच्या सुगंधयुक्त आहे. त्याच्यासोबतच आहे गवती चहा. सकाळच्या चहामध्ये थोडा फ्रेश गवती चहा घातला की मात्र संपूर्ण दिवसाचं रिलॅक्सेशन होत असतं. त्यानंतर भरपूर मनी प्लांट्स देखील आहेत, ज्यामध्ये 3 ते 4 प्रकारचे व्हेरियंट्स आहेत. सो अशा प्रकारचे एका साईडला देखील उजव्या हाताला ही लेन आहे ज्यामध्ये किचन गार्डन झोन आहे.
त्यानंतर वरच्या साईडला अशी ही हँगिंग प्लांट्स लावून घेतलेली आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट्स आहे, बेबी सनरोज आहेत, वंडर ज्यू आहे किंवा टर्टल वाईनसारख्या वेल आहेत. सो अशा प्रकारे हे सर्व मी हँगिंग प्लांट्समध्ये लावून घेतलेले आहेत. सो हे आहे टर्टल वाईन. सो हे सुद्धा खूप छान प्रकारे ग्रो करत असतं. मंडळी, या ठिकाणी मी मनी प्लांट्स लावून घेतलेले आहेत, ज्यामध्ये 3 ते 4 वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, ज्यांच्या पानांवरची ताजगी म्हणजेच पॉझिटिव्हिटी. आणि या झाडांनी केवळ सौंदर्यच नाही तर घरातलं वातावरण देखील प्युअर ठेवलेलं आहे. सो माझ्या बाल्कनीमध्ये जागा कमी असल्यामुळे मी बरेच असे हँगिंग पॉट्स लावून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये हे एक आहे बेबी सनरोज, जे अगदी एका कटिंग थ्रू मी ग्रो करायला घेतलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता अगदी हिरवगार आणि ल्युशियस अशी याचे लीव्ज आहे. सो याला देखील भरपूर सूर्यप्रकाशाची गरज नसते, कमी सूर्यप्रकाशही, फक्त ब्राईट सूर्यप्रकाश मात्र याला असायला हवा आणि तो इनडायरेक्ट असला तरी देखील ते छान प्रकारे वाढत असतं. त्यानंतर हे एक वेगळ्या व्हरायटीचं मनी प्लांट आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे अगदी घरगुती कंटेनर असतात त्यांना थोडं चेंज करून मी बरेच म्हणजे माझ्याकडे भरपूर अशा फॅन्सी किंवा भरपूर असा खर्च करून मी प्लांट्स लावत नसते, जे अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि कटिंग थ्रू सगळेच झाडं जी आहेत ती मी ग्रो केलेली आहे. सो हा देखील एक मनी प्लांटचाच प्रकार आहे आणि त्याला देखील अशा प्रकारे प्लास्टिक कंटेनरमध्ये मी ग्रो करून घेतलेलं आहे. आणि हे जे छोटे छोटे कंटेनर आहे, सो मी अशा प्रकारे जी काही ग्रिल आहे तिला मी अशा प्रकारे हुक करून घेतलेलं आहे किंवा टाय करून घेतलेलं आहे. सो हे देखील टर्टल वाईन आहे आणि खूप सुंदर प्रकारे ही ग्रो करत असते. ही देखील मी कटिंग थ्रूच ग्रो केलेली आहे. अगदी एकच अशी याची कटिंग होती आणि तुम्ही पाहू शकता की आता खूप छान प्रकारे ती वाढलेली आहे. सो बरेच असे जे पॉट्स आहेत ते मी अशा प्रकारे ग्रिलला टाय करून घेतलेले आहेत आणि ते वजनाने अगदी हलके आहेत, कारण की व्यवस्थित पॉटिंग मिक्सचर जर घेतलं तर हे कंटेनर देखील हेवी नसतात आणि हेवी नसलं तर मग आपल्यालाही ती खाली पडण्याची भीती नसते. सो अशा प्रकारे सगळे प्लास्टिक जे काही कंटेनर आहेत त्यामध्ये वेगवेगळे ते पोल्का डॉट्स असो, ऑफिस टाईम असो किंवा मनी प्लांट्सच्या वेगवेगळ्या व्हरायटी असो, सगळ्या अशा प्रकारे लावून घेतलेल्या आहे. आणि एक जो कॉर्नर आहे तो मी सगळा अशा प्रकारे तो डेकोरेट केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी वॉटर मॅनेजमेंट पण केलेलं आहे. ज्यावेळेस वरच्या झाडांना मी पाणी देत असते त्या ठिकाणी पाणी जास्त झालं की मात्र ते आपोआप खालच्या झाडांना मिळत असतं. सो भरपूर ड्रेनेज होल असले की त्याचा हा फायदा होत असतो की या ठिकाणी पाण्याची देखील बचत होत असते, वेळेची बचत होत असते, कारण की वरच्या झाडांना ओव्हरलॅप झालं किंवा त्यांना सफिशियंट पाणी मिळालं की अशा प्रकारे ते खाली मस्तपैकी त्याच्याखाली जो कढीपत्ता आहे, गवती चहा आहे, या प्लांट्सला देखील पाणी त्या ठिकाणाहून मिळत असतं, म्हणून खालच्या कुंडीमध्ये भरपूर पाणी देण्याची गरज नसते. अशा वेळेस जर मी लिक्विड फर्टिलायझर देत असते तर एका वेळेस 2 झाडांना या ठिकाणी त्या फर्टिलायझरचा देखील फायदा होऊन जात असतो. सो अशा प्रकारे बाल्कनीमध्ये जागा कमी असल्यामुळे किंवा जागेच्या अभावी अशा प्रकारची जी काही प्लांट्सची जी काही मॅनेजमेंट आहे ती अशा प्रकारे किंवा अरेंजमेंट जी आहे ती अशा प्रकारे केलेली आहे. सो त्यानंतर जे अगदी छोटे छोटे प्लांट्स आहेत ज्याला मी सीड्स थ्रू ग्रो केलेले आहेत, सो यामध्ये असे डेझर्ट रोज आहे. सो यांना मी अशा प्रकारे शेल्फवर ठेवलेलं आहे आणि या डेझर्ट रोजला भरपूर सूर्यप्रकाश लागत असतो आणि या साईडने सूर्यप्रकाश हा बराच वेळ असतो. सो अशा प्रकारे एक लाकडी जी काही शेल्फ आहे त्यावर मी या छोट्या छोट्या ज्या काही कुंड्या आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर स्पायडर प्लांट आहे, रबर प्लांट आहे, कोलियस आहे, असे भरपूर एअर प्युरिफायर प्लांट आहेत. सो हे छोटंसं प्लांट शेल्फ आहे, त्यावर मी जेड प्लांट वगैरे देखील ठेवलेले आहेत. आणि या सर्वांना आठवड्यातून एकदा होममेड लिक्विड फर्टिलायझर मी देत असते. त्यानंतर झाडांच्या आजूबाजूची स्वच्छता, कुंडीतील मातीची स्वच्छता किंवा कुंडीतील माती ओलसर ठेवणे, पण मात्र पाणी साचणार नाही याची देखील वेळोवेळी खबरदारी घेणं, ही सगळं झाडं डेली रुटीनचाच एक पार्ट बनलेला आहे. सो आता सर्वांची cleaning, त्यानंतर वॉटरिंग ही सर्व गोष्ट झालेली आहे. त्यानंतर ह्या ज्या कुंड्या आहेत सो ह्या सगळ्या प्लांट स्टँडवर ठेवलेल्या आहेत. सो डायरेक्ट जमिनीशी कुंड्यांचं कधीही कनेक्ट होऊ देऊ नका, त्याने देखील झाडं खराब होत असतात. सो त्या ठिकाणी तुम्ही लाकडी फळी, वीट किंवा अशा प्रकारे स्टँडचा वापर करू शकतात. आता हे सर्व झाल्यानंतर मात्र मस्त गवती चहा घातलेला गरमागरम चहा छान छोट्याशा हिरव्यागार बाल्कनीमध्ये बसून प्यायचा जो आनंद आहे, त्यासोबतच थंड वारा, पक्ष्यांचा आवाज, असा छोटासा जो असतो तो असतो माझा मी टाईम. मंडळी, दिवसभरात आपल्याकडे बरीच कामं असतात आणि त्या कामांमध्ये आलेला थकवा, मनात आलेली मरगळ किंवा भरपूर अशा गोष्टी, त्याने आपल्या मनावर जर आपल्याला ताण कमी करायचा असेल तर मात्र बाल्कनीमध्ये छोटासा 5 मिनिटाचा रेस्ट करून बघा, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी फ्री वाटेल, रिलॅक्स वाटेल. सो मंडळी, हा होता छोटासा balcony garden tour. तुमच्याकडे जागा जरी कमी असली ना तरी हरकत नाही, छोट्याशा जागेमध्ये भरपूर असे प्लांट्स लावणे, त्यांना वाढवणे यात वेगळीच अशी समाधान आहे किंवा समाधानाची फिलिंग देखील आपल्याला मिळत असते. मला खरंच वाटत असतं ज्यावेळेस आपण बाल्कनी गार्डन किंवा ज्यावेळेस आपण गार्डनिंग करत असतो, एखादं झाड लावत असतो ना, त्यावेळेस आपण निसर्गाशी जोडले जात असतो. मग त्यामुळे आपलं मन देखील आपोआप शांत होत असतं आणि आयुष्य देखील सुंदर होत असतं. तुम्हाला हा बाल्कनी टूर आवडला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा, त्यासोबतच कमेंटमध्ये देखील तुमचं आवडतं प्लॅन कुठलं आहे ते देखील मला नक्की सांगा.
कमेंटच्या बाजूला हाईपचं ऑप्शन असतं, ते देखील मात्र प्रेस करायला अजिबात कंजूसी करू नका. आणि हो मंडळी, अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा. बरेच मंडळी मला यूट्यूबवर जॉईन आहेत, पण मात्र अजूनही त्यांनी मला इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर मंडळी त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या. तुमचे देखील प्लांट्स रिगार्डिंग काही क्वेरीज असतील तर मला त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्लांट्सचे फोटो शेअर करू शकतात, क्वेरी शेअर करू शकता. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या ठिकाणी देखील अजून काही मस्त आणि घरच्या घरी तयार करता येणारे गार्डनिंग हॅक्स तुमच्यापर्यंत मात्र मी पोहोचवणार आहे. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening, stay tune.